धाराशिव जिल्ह्यामध्ये सर्वांना माहिती आहे की मागच्या 3-4 वर्षापासून शंकी गोगलगायचा प्रादुर्भाव खरीपाच्या सुरुवातीच्या कालावधीमध्ये ज्यावेळेस आपला पाऊस लागून राहतो त्यावेळेस जास्त आढळून येतो. 2022मध्ये याचा प्रादुर्भाव सर्वात जास्त होता, कारण कंटिन्यू पाऊस होता. 2023ला प्रादुर्भाव कमी आपल्याला दिसला, कारण जूनमध्ये एकतर उशिरा पाऊस सुरू झाला आणि परत ब्रेक होता पावसामध्ये. परंतु यावर्षी मागच्या 10 वर्षामध्ये जेवढा पाऊस जूनमध्ये झाला नाही तेवढा पाऊस सध्या होतोय आणि काही ठिकाणी आपल्याकडे शंखी गोगलगाईचा प्रादुर्भाव परत एकदा आपल्याला आढळून येतोय. याच्यामध्ये दोन महत्त्वाच्या बाबी आहेत. एकतर खोल नांगरट करणे वगैरे हा जो उन्हाळ्यामधला पार्ट होता त्या ज्या शेतकऱ्यांनी केलेला आहे त्या ठिकाणी नक्कीच त्याचा प्रादुर्भाव कमी दिसून येत आहे. परंतु ज्या ठिकाणी असं झालेलं नाही तर त्या ठिकाणी आत्ता शंकी gogalgai ही बांधापासून ते आतमध्ये शेताकडे वाटचाल करत असते. त्यामुळं बांध स्वच्छ करून घेणे, बांध फवारून घेणे हा एक सध्या एकमेव उपाय आहे. त्याच्यानंतर दुसरा उपाय जो आहे तो अशा gogalgai जर आपल्याला आढळत असतील तर त्या ठिकाणी त्या gogalgai गोळा करणे आणि त्या नष्ट करणे. बऱ्याच शेतकऱ्यांना gogalgai कशा मारायच्या किंवा नष्ट करायच्या ह्या बाबतीत थोडी संभ्रम आहे. परंतु कुठलीही जी कीड असते जर ती आर्थिक नुकसान पातळीच्या पुढे गेली तर त्याला आपण कीड म्हणतो. त्यामुळे gogalgai सुद्धा आपल्याकडे जर आर्थिक नुकसान पातळीच्या पुढे गेली आणि आपल्या पिकाचं नुकसान करत असेल तर त्याला सुद्धा नियंत्रित करणं आवश्यक आहे. त्याच्यासाठी ज्या एकत्रित केलेल्या gogalgai आहेत त्या इकडे इतरत्र न टाकता किंवा ओळ्यात न टाकता, कारण त्या परत आपल्याकडे शेतात येणार आहेत, तर त्या गोगलगाईवर एक मिठाचं पाणी असेल किंवा मीठ टाकलं असेल तर ते 5 मिनिटांमध्ये त्या gogalgai मरण पावतात. याच्याशिवाय मीठ नसेल तर आपल्याकडे युरिया आहे, युरिया टाकला तरी ते मरण पावतात. हे आपले लोकल उपाय झाले. याच्याशिवाय जो चुना आहे, जर आपण बांधाच्या बाजूने चुना जर टाकला आणि त्या चुन्याच्या वरनं जर gogalgai पास झाली तरीसुद्धा डिहायड्रेशन ते gogalgai पुढच्या एक 10 ते 15 मिनिटांमध्ये मरते. हे सध्या सध्या म्हणजे स्वस्तातले आणि लोकल आपले स्थानिक लेवलला आपण जे उपाय करतो ते आहे. याच्याशिवाय आपल्याकडं ज्या ठिकाणी गोगलगाईचा प्रादुर्भाव आहे त्या ठिकाणी गोणपाट घ्यायचा आहे आणि हिरवं जे चगळ आहे त्या चगळावर काही गुळाचं पाणी वगैरे टाकून ते गोणपाट जर आपण झाकून ठेवलं आणि सकाळी दिवस उगवायच्या आतमध्ये जर आपण त्या ठिकाणी गेलो तर त्या ठिकाणी सुद्धा gogalgai आढळून येतात. असे सुद्धा gogalgai आपण एकत्रित करून जर मारल्या तरी सुद्धा त्यात खूप चांगलं नियंत्रण येतं. याच्याशिवाय रासायनिक उपायामध्ये मेटाल्डिहाइड एक औषध आहे जे चाटल्यानंतर gogalgai मरते, त्याला एकरी 1 किलो असा एक रेट आहे, म्हणजे त्याचा ॲप्लिकेशन रेट आहे. तर ते जरी औषध आपण टाकलं तरीसुद्धा gogalgai आपल्याला खूप चांगले नियंत्रण देते. पण हा शेवटचा उपाय आहे आणि याच्यामध्ये कृषी विभागामार्फत पुढच्या 10 दिवसामध्ये मेटाल्डिहाइड औषध जे आहे ते ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन त्यासाठी अर्ज केलेले आहेत त्यांना सुद्धा आम्ही उपलब्ध करून देतोय.